अगं हरणासारखी जतना केली, पण चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून गेली. अगं आई रडती, ती बिचारी आईच्या डोळ्यात पाणी आले, लेक नांदाई निघाली. अगं आई रडती पदराला धरून, अगं आई रडती पदराला धरून, आणि म्हणते काय, माझं हरण चाललं कळप सोडून, हरण चाललं कळप सोडून, लेक नांदया निघाली, बाप बघतो चढून, त्याचा रक्तमासाचा तो गोळा ग चालली चिमणी उडून. तो बिचारा बाप रडतो मांडव धरून, तो माझा बाप रडतो मांडव धरून, आणि म्हणतो काय, अग काळजामधलं काळीज, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून. अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. लेक नांदाई निघाली. तो भाऊ रडतो, तो माझा दाद्या रडतो, तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, आणि म्हणतो काय, माझी सोन्याची भावली, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून, अगं सोन्याची भाऊली मला चालली सोडून, सोन्याची भाऊली मला चालली सोडून, सोन्याची भाऊली मला चालली सोडून, सोन्याची भाऊली मला चालली सोडून. लेक गेली परक्या दारी, नाही सुखाचा ग घास, सुरू झाला लखाबाई ग माझ्या लेकीला वनवास. केली पैशाची मागणी, नाही कवडी पण हातात, देता पैशाला नकार ग, लेक ठेवली धाकात. त्या लेकीला पैशाची मागणी केली. भर रक्षाबंधनाचा सण आला, भर रक्षाबंधनाचा सण आला, पण भावाला राखी बांधायला त्या लेकीला जाता येईना. भर रक्षाबंधनाच्या सणात त्या लेकीला मारहाण चालू झाली. ती माऊली उठली, ती लेक उठली, आई काळूबाई पुढे गेली, दोन हात तिसरं मस्तक ते आई पुढे जोडलं. रडत रडत ते आई काळूबाईला बोलली, आई काळूबाई, माझा छळ चाललाय, माझा जात चाललाय, माझा मारहाण चालली, माझ्या आईला माझ्या भावाला सांगू नको ग आई, माझ्या बापाला सांगू नको की माझे मारहाण चालू आहे, जात चालू आहे. रक्षाबंधनाच्या सणाला माझ्या दाद्याला मला राखी बांधायला जाता येईना ग आई. आई आई जाऊन माझ्या घरच्याला एक निरोप सांगशील का ग? माझ्या भावाला सांगू नको माझी मारहाण चालू आहे, माझ्या भावाला सांगू नको माझा जात चालू आहे. मग आई काळूबाई म्हणली, अगं मग तुझ्या घरी जाऊन सांगू तरी काय? ती लेक रडत रडत म्हणली, अगं सांग ना काळूबाई माझ्या भावाला भावाला, अगं सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना काळूबाई माझ्या भावाला भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. लेकीचा जाच, लेकीचा छळ शेवटाला पोचला. अगं लेक जाळून मारली, पत्ता नाही ग कुणाला, वाट बघत बंधुराया ग तिची रक्षाबंधनाला.
प्रेत पाहून लेकीच पेटे काळजाचा तुकडा, ओळखू येईना बापाला ग त्याचा चांदाचा तो मुखडा. चिता जळाली लेकीची, लेक देवा घरी गेली. तुझ्या प्रदीप बाळाने ग ही ववी शेवटाला नेली. आग ज्याची होती त्यानंच नेली, आग ज्याची होती त्यानंच नेली. आग लावलेली माया, तिला लावलेली माया फुकट गे. लावलेली माया फुकट गेली, लावलेली माया उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.